शांताराम भाऊ म्हटलं तुम्ही काही करा म्हटलं, पण हबा शिवलाले बत्ती द्या म्हटलं. म्हटलं मा नवऱ्याची म्हटलं या गावात काहीच इज्जत नाही राहिली म्हटलं. म्हटलं हबा पुरं पुरं म्हटलं बोंबा बोंबा चालू आहे.
ना शकुंतलाबाई, मले पण त्याला बत्ती द्यायची ना, पण ते घराच्या बाहेरच नाही निघून राहिला ना. कशी द्या त्याला बत्ती? मग तेच तर पडलं मांग. काही करा बुवा, पण हा बा शिवलाले बत्ती द्या बुवा. हा दुसरं काहीच नाही. आपले सबस्क्रायबर लय म्हणून राहिले बा बत्ती द्या बत्ती द्या, आणि त्याला घराबाहेरच नाही निघून राहिलं म्हणता. कसं करा बरं आता? मग नातेवाईकाचे किती फोन येऊ राहिले, सरपंच तुले कोणं मारलं, तुले कोणं मारलं, काय सांगू त्यांले, लोकांना मारलं मले. म्हटलं माझी इज्जत गिज्जत काहीच नाही ठेवली ना त्या शिवलालनं, पुरं गावात बोंबा बोंब व्हायला ना. ना काही टेन्शन घेऊ नका, एक दिवस आपला पण येते, एक दिवस आपण त्याला बत्ती देऊ म्हटलं. काहीच काळजी करू नका.
कधी येते बाबा ते दिवस, कधी येते काय माहिती आता कोणाला ठाऊक म्हटलं. लवकर ते दिवस आणण्याचा प्रयत्न करा, शिवलाले लवकर बत्ती द्या. काही करा तुम्ही मध्ये मारा म्हटलं. मा नवऱ्याला त्याने किती मारलं बा, पोटात तीन आता मारल्या म्हटलं. डॉक्टर पण असा मॅड झालता म्हटलं, एवढं कोणा मारलं बा, म्हणून म्हटलं शिवलाले बत्ती द्या लवकर.
या बाईनं नांदाच लावला गड्या. अरे बाबा बा, एक दिवस आपला येते, एक दिवस त्यांचा येते, काहीच काळजी करू नका. चला येऊ का म्हटलं मी घरी, भुका लागला आम्हाला. चला चला येतो म्हटलं. सरपंच काही काळजी करू नको, एक दिवस आपला येते म्हटलं. येतो येतो. कधी येते म्हटलं ते दिवस, हबा लवकर त्याला बत्ती द्या बा, दुसरं काहीच करू नका. लवकर हबा तुम्हाला सांगतो मी, मजाक नाही करू राहिलो हबा मी, मजाक नाही करू राहिलो. देवदास हबा मजाक नाही करू राहिलो मी.
आम्ही कुठे म्हणून राहिलो तू मजाक करू राहिला? तू नाही मजाक करू राहिलो, मी नाही मजाक करू राहिलो. पण हबा मी काय म्हणतो, हे जे टाईम आहे का नाही, उद्या गुढीपाडवा आहे गड्या. हां उद्या कसं तुम्ही आता कसं सण गिनं जाऊ द्या मस्त पहिले, मस्त हबा एकदम असा रट्टा देऊ त्याला बरोबर, आपण बरोबर त्याला मस्त चांगलं असं मारू. काही टेन्शन घेऊ नका, चांगलीच बत्ती देऊ त्याला.
बरं बुवा तुमच्या विचारानं, पण कसं बा गुढीपाडवा झालं की त्याला बत्ती बरोबर देऊ आपण. हा आता बस, हा आखरी शब्द हा, गुढीपाडवा झाले की बत्ती देऊ. हा, चला या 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 लवकर. हा सगळं हो हो हो, गुढीपाडवा झाली की बत्ती देऊ, सगळं दमान घ्यायला लागते ना. हवा कुठं घाई करायला लागत नाही ना. त्याला असं मारू म्हणजे बाबा थंडगारच करू त्याले. बाबा 7-8 जण दिले असं लाता लाता लातानाच घेऊ म्हटलं त्याले, दुसरं काहीच नाही. लंबा तोंडाचं कुठलं असं मोकळंच करू त्याला. हा, काही काळजी करू नका.
तेरे कारण तेरे कारण मेरे साजन मेरे साजन.
रात तो है गई गई सपनों में खो गई.
ओ सावकार, गाणं चुकलं तुमचं, गाणं गाणं वेगळंच आहे ना.
आपण इथं गाणे मनासाठी आलो का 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 करासाठी आलो म्हटलं? हा? आलो कासाठी आपण इथं?
नाही, आपण आलो दुसऱ्यासाठीच म्हणा, पण गाणं घेणं चुकलं होतं म्हटलं. बाई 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 बाई, या माणसाची कमाल आहे म्हटलं. कोण आहे काय माहिती, न विचारता आला म्हटलं गाणे म्हणून राहिला. कोण आहे म्हटलं तुम्ही, कसे काय घरात नाही?
आम्ही पायानं आलो. हा शांताराम कुठे आहे? शांत्या कुठे? शांती आहे.
बापा बापा, नाव नाव सरळ घ्या, नाव सरळ घ्या म्हटलं. शांताराम आहे म्हटलं, शांता गिंत्या म्हणू नका, नाव सरळ घ्या.
बर बर, हा शांताराम कुठे आहे? कुठे आहे ते ते टोपीवालं? हा लुगड्यावालं कुठे आहे ते लुगड्यावालं?
तुम्हाला काय म्हटलं बा, नाव सरळ घ्या म्हटलं, लुगड्यावाले नाही ते, ते म्हटलं धोतरवाले आहेत ते.
काही असो ते धोतर का लुगडं ते काय घालते ते, पण आबा कुठे आहे म्हटलं शांताराम कुठे आहे?
बाहेर गेले म्हटलं ते. काय झालं सांगा तुमचं, काय झालं तुम्ही?
अरे सगळं सांगून बसलं की लोक पाहत नाही ना पूर्ण व्हिडिओ, सांगत नाही मी. शांताराम सांग कुठे आहे? कुठे आहे शांताराम?
मला मी सांगितलं ना, म्हटलं आवाज कमी करा, आणि ते म्हटलं बाहेर गेले. काय काम होतं त्यांच्याशी बोला, माझ्याशी बोलू नका.
तू याशी बोलत नाही. लवकर फोन लाव दे, लवकर फोन लाव, लवकर आहे म्हणा दिले, अर्जंट आहे म्हणा इकडे. काय बसला म्हणा तिकडे, लवकर आहे म्हणा इकडे.
हा फोन लावते मी. हा थांबा थांबा तुम्ही.
लाव का भेटतो काय दिले मी, लाव लवकर. हॅलो, हा बोल बोल. हा
हॅलो, हा कुठं आहे म्हटलं तुम्ही, कुठं हा?
अहो, मी आधी सरपंचच्या घरी आहे म्हटलं. हा बोल, सांग काय झालं?
ते म्हटलं आपल्या घरात कोणतरी दोघं जण आले म्हटलं, लय जोरात जोरात कल्ला करू राहिले ते. लवकर बोला शांतारामले, लवकर बोला शांतारामले, लवकर या बरं घरी तुम्ही.
अरे मग झालं काय? काय हाय कोणते? त्याने नाव विचार, गाव विचार, कोण हा म्हणा तुम्ही? हा कोण आहे, कोण आलं, कोण? लवकर बोला, लवकर, हा लवकर बोला.
पहा म्हटलं ढोरासारखा आवाज आहे म्हटलं, लवकर या तुम्ही, लवकर या.
काय हे कोण आहे ढोरासारखा आवाज काढून राहिला? अरे हाय कोण रे बाबा तू? अ बाबा कोण आहे?
अरे शांताराम कोण आलं? काय झालं तर घरात नाही आता कोण आलं? आलं कोण?
काय माहित बा कोण आहे बा ते, लय जोरात आवाज करू राहिला. लवकर बोला, लवकर बोला शांताराम. कोण आहे कोण नाही म्हटलं. चाल बरं झाबरू, चाल बरं सोबत, चाल बरं एकदा. माया माया बी काय भांडे गिंडे व्हायचं म्हटलं. चाल चाल बरं एकदा.
शांताराम भाऊ आरामानं बोला ना, पहिले त्याला विचारा कोण आला तू, कुठून आला, ते काय म्हणायचं काय तुले, कल्ला काऊन करू राहिला, काय झालं, काय काय काम आहे त्याला विचारा ना एकदा.
फोन काटला ना मग चाल बरं एकदा, काय मेळा पोच, चाल चाल लवकर सोबत चाल.
बरं बरं चला मग चला.
म्हटलं, तुम्ही मला पहिले सांगा तुम्ही कोण आहात, तुम्हाला काय पाहिजे, तुम्हाला काम काय आहे?
सगळं सांगतो ना मी, पण हा बा पहिले त्या शांतारामले बोला लवकर. माया बी किती एक वर्ष हुराला ना. हे आहे का? बोला नितीन भाऊ बोला. मेळ काय म्हटलं तू या फोन काऊन काटतो म्हटलं तू? तुला किती खेप फोन लावले म्या, किती खेप फोन लावले विचार केला का तो? हा किती किती फोन लावले म्या? ते मोबाईल म्हटलं विहिरीत पडला होता ना. कोटाळीचं पोटचं विहिरीत पडला म्हणते. ए चिलत्या सांग बरं येतं ना, सांग किती झाले पैसे सांग त्याले.
तुम्ही शांताराम खनखरे, मागच्या वर्षी तुम्ही ना आमच्याजवळून 1 लाख रुपये नेलते, 3 रुपये शेकडा. हा, आतापर्यंत तुम्ही ना काही 1 लाख रुपये नाही दिले आणि काहीच नाही दिले म्हटलं, तोंड दाखवलं नाही आम्हाला म्हटलं. तर म्हणून म्हणून राहिलं तुम्हाला, आपण म्हटलं त्याचं 3 रुपये शेकड्यानं ह्याच पकडलं तर 1,36,000 रुपये होऊ राहिले. तुम्ही लवकरात लवकर 1,36,000 देण्याचा प्रयत्न करा, अन्यथा काही पण होऊ शकते.
बापरे, 1,36,000 झाले का? अरे बा काय बा आमच्याजवळ काहीच नाही ना, सगळा खर्च म्हटलं संत्रा लावला म्हटलं, बा ड्रिपा गिरपा सगळा खर्च तिकडेच गेला ना. तुम्हाला कुठून द्या पैसे?
ते मला सांगू नको, मला 1,36,000 पाहिजे म्हटलं. अरे संत्र्याला लाव का जेसीबीला लाव का ड्रीपला लाव, मला काय सांगू नको, मला माझ्या 1,36,000 रुपये ते. हो ना बाबा, हा पुरा पैसा म्हटलं संत्र्यात ना ड्रीपमध्ये ना कंपाऊंडमध्ये गेले म्हटलं, माझं काहीच नाही म्हटलं, खडकू नाही पैसे म्हटलं. आता एखादा मना थांबणं तो जरासा, हा एखादा मना थांबा म्हटलं तुम्ही. थांबणं थांबणं इथं जमत नाही म्हटलं. मला 1 लाख रुपये 36,000 रुपये पाहिजे म्हटलं. हा ताबडतोब तू काही कर म्हटलं तिकडे. हा सांगू राहिलो शांताराम तुले.
हो, काय तुमचं नाव म्हटलं शेठ का फेट? थांबा ना जरासं तुम्ही.
मला थांबायचं पण नाही, काहीच नाही म्हटलं. हा बा, मला 1,36,000 रुपये पाहिजे. तू बोल नको काय तो ना ते. शेठ थांबा ना जरासं का बा, तुमचे सगळे पैसे देतो ना मी, 1,40,000 रुपये देतो ना, पण पुढच्या महिन्यात देतो ना, या महिन्यात काहीच नाही ना. मला ऐका ना जरासं गोष्ट. ते मला सांगू नको. ते म्हटलं मला उद्या संध्याकाळी 8 वाजता मला पैसे हजर पाहिजे, 1,36,000. ते मला सांगू नको, मला आता अर्जंट पडलं काम पैशाचं. आणि तुम्ही असे बा तोंडार तोंडार बोलू नका म्हटलं. मला आबा माझ्या पैसे मला वापस द्या आणि व्याज द्या, सांगू नका मला. बापरे, ऐकच नाही राहिला माणूस आहे. बरं जाऊ द्या तिकडे, लावतो उद्या लावतो मेळ मी, पर ॲडजस्टमेंट करून पाहतो. जा तुम्ही जा.
शेठ चला म्हटलं, दुसरीकडे पण आपल्याला वसूल करावं लागते. लवकर आपल्याला उद्या संध्याकाळी 8 वाजे लोक आपल्याला पैसे जमा करावं लागते म्हटलं. लवकर चला.
हा मरला शांताराम, उद्या 8 वाजता संध्याकाळी 1,36,000. हा let's go.
हा हे लगाचा कोण आहे काय माहिती, ऐकूनच घेत नाही लगाचं.
कसं काय करा हे, उद्या म्हणते ते उद्या संध्याकाळी 8 वाजता मला हजर पाहिजे म्हणते पैसे, नाहीतर माझ्यापेक्षा बेकार माणूस नाही म्हणते बा. कसं करतो मग आता?
पहा बा तुमच्या विचारानं, मला काय सांगू नका.
कधी आणले तुम्ही पैसे हे शेठ जवळून? मला काय माहित नाही बा. हा कधी घेतले तुम्ही व्याजाने पैसे?
ओ बाबा, ते नीलूसाठी पैसे घेतलेत म्या. ते नीलूला पाहिजे वाटते ते अभ्यासासाठी 1 लाख रुपये कोर्स वाटते ते काहीतरी बायजूचा. मारलं जाऊ दे म्हटलं, घेतो म्हटलं 1 लाख रुपये देतो म्हटलं. आता घेतले मग शेट जवळून पैसे भरले, कोर्स घेतला तिनं मग नीलूनं. मग म्या म्हटलं देतात म्हटलं पैसे कधी पण, आता काय आहे आता व्याज रुपये आहे म्हटलं 3 रुपये शेकडा, काय होते लागो एक वर्ष देतो म्हटलं, पुढच्या महिन्यात जेरी देतो तुम्ही, पुढच्या महिन्यात मला पैसे भेटत होते. मग काय करा हे माय भेन हे शेट आजच आला आणि आजच उद्या संध्याकाळी म्हणजे पैसे द्या म्हणते मला. आता काय करा बरं आता, मला काय माहीत घरी येणार हे.
मग आहे का तुमच्याजवळ पैसे आता?
आता कुठे आहे माझं कुश्या, 40,000 रुपये आहेत फक्त. बस बस झालं, विषय आटपला. काय करतं 40,000, 1,36,000 पाहिजे ना.
मग आता कसं करता बाबा तुम्ही?
तेच तर घोर पडला. अरे उद्या संध्याकाळी 8 वाजता पैसे द्यायचे म्हणते दिले, काय करते काय माहीत, नाही दिले तर. मी काय म्हणतो हवा, मला फक्त एकच उपाय दिसते बा, अरे हेच मस्त चांगला उपाय, याच्याशिवाय दुसरा कोणताच मार्ग नाही. म्हटलं हवा हेच उपाय एकच आहे.
काय करता बाबा आता, कोणता उपाय आहे तुमच्याजवळ आता?
चाल ना तू मागं चाल,
काय तुमचा मेळ काय आहे? कशाला आणला आम्हाला इकडे कोट्यात नाही तुम्ही ना?
मागं पाय ना, मागं पाय ना तू.
काय मांग maish आहे फक्त.
तुला ते सांगू राहिलो, ऐकतो म्हटलं मी maish, दुसरं कोणतं पर्यायच नाही म्हटलं आता.
काय बापा, अरे maish विकता का म्हटलं? अरे किती मेहनतीने आणली म्हटलं ती maish, सगळं जास्त दूध देते ती maish.
ते म्हणणं बरोबर आहे ना, पण हा बा ते शेट आहे का नाही जसं भारीच आहे म्हटलं, लय कॉन्टॅक्ट आहे त्याजवळ डॉन सोबत. हा म्हणून म्हटलं तिला अर्जंट असेल म्हणून म्हटलं उद्या संध्याकाळी तिला 8 वाजता पैसे द्यायला लागते ना, एकच आहे ना म्हटलं ही पर्याय.
बाबा maish घ्यायची नका ऐकू, हे नका maish विकू, ही maish म्हटलं बाबा लय दूध देते म्हटली म्हैशी, हे इकू नका म्हटली ही maish.
ओ शांताराम भाऊ, अरे 15 दिवसांना म्हटलं maish जनते तुमची, म्हटलं गाभण आहे म्हटलं maish ती. अरे जनते ना 15 दिवसांना, काय ऐकू राहिले maish तुम्ही?
अन्याय आहे मले, तुमचं बरोबर आहे सगळं. अरे पण हा बा म्हटलं आता ही म्हैस म्हटलं गाभण आहे, आता हिची किंमत लय लागते. समजा ही 15 दिवसांनी जनली का नाही आणि इकायला गेलो का नाही फक्त 40-50 हजार बस जास्तीत जास्त. अबे ही जनली का नाही किंमत कमी पडते ना, 40-50 हजार म्हटलं. अरे बा हा बा त्या शेटचे पैसे द्यायला लागते ना मला, मा बिना आज झालं का ते, म्हणून म्हटलं उद्या त्याला संध्याकाळी पैसे द्यायला लागते ना. बा मला विकू द्या ना का.
बाबा तुम्हाला मी सांगते म्हटलं म्हशीला हात ना लावू, इकू नका म्हटलं म्हशी. शेटले म्हणा कधी देतो म्हणा, पुढच्या महिन्यात देतो म्हणा पैसे.
बाबा तसं नाही म्हणतात ना ते शेट आहे का नाही भारी आहे जरासा म्हटलं, कॉन्टॅक्ट लिहा त्याजवळ. हा बा डॉनचीच नंबर आहेत म्हटलं निरा. म्हणून म्हटलं बाबा त्यानं म्हटलं का नाही आपल्याला उद्या बाबा मला 1,36,000 संध्याकाळी 8 वाजता पाहिजे, द्यास लागते ना. मी म्हटलं ना त्याला ॲडजस्टमेंट करतो म्हटलं मी. हा बा आता maish शिकू दे ना बाबा. अरे एरी बा म्हटलं काय कुटार गिटार कुठे आहे आपल्या ती, हा बा एवढंच आहे जरासं कुटार म्हटलं या म्हशीसाठी म्हटलं विकू दे ना बाबा ही म्हैस.
करा म्हटलं बाबा तुमच्या मतानं करा, मला काय सांगू नका बाबा, करा.
shantabai तू इथं आहे का? तुला घरा किती पाहू राहिलो माय भिन म्या म्हटलं ते गॅस वाटायला गेलो तुम्ही. इथं आहे का तुम्ही?
हो म्हटलं इथं काय पाहिजे तुम्हाला?
दुधासाठी चालतो ना. ते म्हणलं चहा पाहिजे होता, चहा पाहिजे होता. त्या बुडीला म्हटलं कर म्हटलं, ती म्हणते दूधच नाही म्हणते. म्हटलं काळा गिळा करू नका म्हटलं चहा, मस्त दुधाचा कर म्हटलं, घटवट दुधाचा. आलो म्हटलं मग आता दे बरं दूध दे बरं.
बरं बरं देते म्हटलं, हो थांबा.
बरं हो का, चल चल.
येलेच लंगा मारून देतो. का maish पाहिजे का maish?
बरं, कोणती maish बापा?
हे रुक्मिणा म्हटलं मागची गाभा नाही म्हटलं ती, अरे 15 दिवसांनी ते म्हटलं पाहिजे का घेता का इतकं तुम्ही? विकतो म्हटलं मी आता. हा अरे काय ठेवाच नाही आपल्याला बाबा, कुठा गिटार काहीच नाही म्हटलं, म्हणून म्हटलं विकता का घेता का?
ए काय मी नाही घेतलं का, हटलं का? नाही रे बाबा, कुठं ते कुटाने करत बसतं. आ ते पा ते कुटार घ्या, चाराला न्यान, हे न्यान ते न्यान. मा एवढ्या वयात नाही होते का बाबा? मी नाही म्हटलं घेत, घेत नाही मी. इथं काऊन रे बा, राहू दे ना तुझ्याजवळ. हा
म्हशी आहेत माझं बा 2-3 म्हशी आहेत म्हटलं, कुठं कमी पडलं ना मला म्हणून म्हटलं जाऊ दे तिकडे इकाच लागते आता काय करता, एखादी इकाच लागते म्हटलं, पैशाची अडचण आहे जराशी म्हणून म्हटलं. घेता का इकता? विकतो म्हटलं मी. सांगा बोला किंमत बोला तुम्ही.
ते का सांगू राहिलो मी, इकडे कुठं नेले आहे तर म्हटलं तू म्हणून राहिला मला किंमत सांगा. अरे बाबा काहीच घेत ना आपण, maish गीस कोण घेत बसते मग?
घेत ना तुम्ही बरं दादा तिकडे म्हटलं बोली गिली करावं लागते मला गावात विकायची आता. हो तर मित्रांनो आजची स्टोरी अति संपते. उद्या आपण पाहू की उद्या कोण घेते बा माई म्हैस. आणि मागच्या व्हिडिओतले 3 कमेंटचे नाव घेऊ. तर पहिले कमेंट आहे श्रीकुमार लाजेवार, दुसरा आहे पांढरकडा यवतमाळ आणि तिसरा आहे करण राठोड. आणि उद्या आहे गुढीपाडवा, तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आतापासून देतो. आणि उद्या आपण गुढीपाडवा पण साजरी करू आणि त्याच्यानंतर माझी जी म्हैस आहे त्याची पण बोली करू. आणि I hope आजचा व्हिडिओ आवडला असेल, आवडला असेल लाईक करा, चॅनल सबस्क्राईब नक्की करा. खूप खूप धन्यवाद शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल.